नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एका अल्पवयीन मुलीला पळवून नेण्याच्या घटनेनंतर आरोपीला तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी बजरंग दलाने हदगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला आहे.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात 6 जून रोजी एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी हदगाव पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र घटनेला काही दिवस उलटूनही अद्यापपर्यंत पीडित मुलीचा शोध लागलेला नाही किंवा या प्रकरणातील आरोपीलाही अटक करण्यात आलेली नाही. यामुळे बजरंग दलाने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. आरोपीला तात्काळ अटक करावी आणि मुलीचा शोध घ्यावा या मागणीकरिता बजरंग दलाने हदगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ता उपस्थित होते आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. बजरंग दलाने पोलिसांना इशारा दिला आहे की पुढील 5 दिवसात जर आरोपीला अटक झाली नाही तर हे आंदोलन संपूर्ण जिल्ह्यात तीव्र करण्यात येईल. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून लवकरच आरोपीला पकडण्यात येईल अशी अपेक्षा आहे.
गेल्या एक महिन्यापूर्वी लव जिहाद प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता. एका अधिकाऱ्याकडे तपास दिला होता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी एक आरोपी पकडला आणि एक आरोपी फरार आहे त्याच्यामधला. एक महिन्यापासून आम्ही बऱ्याचदा येऊन सांगतोय, आरोपी शहराच्या आसपास फिरतोय, आतापर्यंत त्या आरोपीला यांनी अटक केलं नाही. आणि आज आम्ही 2-3 दिवसापूर्वी पण समज दिली आणि काल तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनवर आंदोलन करू की जो आरोपी आहे एकदा एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेऊन तिच्यावर अत्याचार केलेत. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, एवढा गंभीर गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी आज मोकाट फिरतोय. या संदर्भामध्ये आम्ही आज मोठ्या संख्येने हिंदू संघटना बजरंग दलाच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलंय. तर आम्हाला संबंधित अधिकारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब आणि येत्या 5 दिवसामध्ये आरोपीला बेड्या ठोकून आम्ही अटक करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि टाइम दिलाय 5 दिवसाचा. 5 दिवसामध्ये जर आरोपीला यांनी अटक नाही केलं संबंधित आरोपीला, तर आम्ही पुढचं पाऊल कशा पूर्ण जिल्हाभर याचं आंदोलन छेडू आणि संबंधित अधिकाऱ्याची, ज्या अधिकाऱ्याच्या निदर्शनामध्ये तपास चालू होता त्या अधिकाऱ्याने निष्काळजीपणाने हे सर्व परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही, त्यामुळे आमचा त्या अधिकाऱ्यावरही आक्षेप आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला डिसमिस करण्यात यावं ही आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे.
बजरंग दलाच्या या भूमिकेमुळे आता हदगाव पोलिसांवरील दबाव वाढला आहे. तर पुढील 5 दिवसात या प्रकरणात काय घडामोडी होतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार.